नोटाबंदीच्या निर्णयानंतर नोटा बदलून घेण्यासाठी शासनाने बँकांसोबतच टपाल कार्यकर्त्यांचा कार्यालयांचा पर्यायही उपलब्ध करून दिला आहे. साहजिकच यामुळे बँकांवरील ताण कमी होण्यात मदत झालीच. शिवाय देशाच्या सर्वदूर ग्रामीण भागापर्यंत रुजलेल्या टपाल व्यवस्थेमुळे बँकिंग व्यवस्थेपासून आजही वंचित असलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांची मोठी सोय झाली. त्यामुळेच आजच्या स्थितीत ग्रामीण अर्थव्यवस्था सुरळीत चालू ठेवण्यात टपाल खात्याचा मोठा हातभार आहे असं म्हटल्यास ही अतिशयोक्ती नक्कीच नाही. या अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडींबाबत अधिक माहिती देण्यासाठी टपाल खात्याच्या पुणे क्षेत्राचे पोस्ट मास्टर जनरल गणेश सावळेश्वरकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सर, नोटाबंदीनंतर देशभरात जी सद्यस्थिती आहे, सामान्य नागरिक त्रस्त आहे, बऱ्याच जणांना पैशांचं काय करू, कसे ठेवू, कुठे ठेवू प्रश्न पडलेत आणि काढू कसे हेही प्रश्न पडलेत. बँकांच्या समोर लांबच लांब रांगा आपल्याला दिसत आहेत. टपाल विभागाने ह्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर सर्वसामान्यांसाठी काय मदत केली?
टपाल कार्यालयामध्ये नोटा बदलून देण्यासाठी दोन प्रकारच्या सुविधा आहेत. एक आहे की ज्या आपल्याकडे नोटा आहेत त्या मर्यादित रकमेपर्यंत आपल्याला बदलून देण्यात येतात, ज्याला आपण एक्सचेंज असं म्हणतो. आणि दुसरं की आपल्या टपाल खात्यामध्ये असलेल्या खात्यामध्ये जुन्या नोटांद्वारे आपण डिपॉझिट करू शकतो आणि त्यानंतर नव्या नोटांमधून आपण ते विड्रॉ करू शकतो. तर जेव्हा हा निर्णय जाहीर झाला आणि आम्हाला ह्याबद्दल आदेश मिळाले, बँकांसोबतच आम्ही आमच्या टपाल खात्यामध्ये स्पेशल काउंटर्स एक्सचेंजसाठी फक्त आम्ही उघडे केले. त्याचबरोबर टपाल कार्यालयाच्या बाहेर जाऊन शासकीय रुग्णालय, पोलीस कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि काही ठिकाणी लेबर्स कॅम्प्समध्ये, ओल्ड एज होम्समध्ये, वृद्धाश्रमामध्ये आम्ही स्पेशल काउंटर्स आम्ही आमचे टपाल खाते चालवले. आमचे लोक तिथं जाऊन तिथल्या लोकांना नोटा बदलून करण्यासाठी सोय उपलब्ध करून देण्यात आली.
अरे वा,
शासकीय रुग्णालयामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस हजार सॉरी दोन हजार रुग्णांनी जे म्हणजे ॲडमिट झालेले रुग्ण आहेत त्यांच्यासाठी आम्ही खास ही सेवा दिली होती आणि दहा तारखेपासूनच आम्ही ही ही सेवा अशी सुरू केली होती.
हां, अरे वा,
आणि जवळपास आत्तापर्यंत माग कालपर्यंत जवळपास आठ लाख नागरिकांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या नोटा बदलून घेतलेल्या आहेत टपाल कार्यालयामध्ये जाऊन आणि ह्या स्पेशल काउंटर्समधून.
टपाल विभागाकडून
तर अशा प्रकारे आम्ही नागरिकांसाठी अशी विशेष सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
अतिशय चांगली ही सोय झालेली आहे, कारण लोक बँकेच्या पुढे लाईन लावत होते, त्याच्याऐवजी तुम्हीच त्यांच्या अडचणीच्या वेळेला त्यांच्या दाराशी गेलात.
हो,
सर, मला असं विचारायचं आहे की जे टपाल खात्याचे म्हणजे टपाल विभागाचे सभासद आहेत किंवा त्यांनाच फक्त ही सुविधा दिली होती की सर्वसामान्य सगळ्यांनाच, ज्यांचं टपाल विभागात काही फिक्स डिपॉझिट्स नाही आहेत किंवा बाकी काही का कारभार नाही आहे, अशांनाही आपण ही सुविधा दिली होती?
नाही, सर्वांसाठी ही सुविधा उपलब्ध आहे. फक्त आमच्या खातेदार म्हणून नाही, परंतु जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्यासाठीच ही आम्ही ही आपले नोटा एक्सचेंज करण्यासाठी आम्ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कारण समजा रुग्णालयामध्ये ॲडमिट झालेला समजा कोणी रुग्ण असेल, हे आम्ही थोडी तपासणार आहे की त्यांच्याकडे कोणतं खातं आहे की नाही.
बरोबर.
त्यांच्या बेडवर जाऊन आम्ही केलेलं आहे. आणि सांगण्यास आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही ही सुविधा सुरू केल्यानंतर पूर्ण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी रुग्णालयामध्ये अशी सुवा अशी सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली. काल काल दोन दिवसापासून नागपूरमध्ये ए पी एम सी मार्केटमध्ये सुद्धा आम्ही ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रकारे लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि ज्यांचं खातं आमच्याकडे नाही आहे त्यांच्यासाठी एक्सचेंज सुविधा तर आहेच आहे, परंतु समजा त्यांच्याकडे काही जुन्या चलनामधली काही रक्कम असेल तर आमच्या खात्यामध्ये त्यांनी नवीन खातं उघडून सुद्धा त्यामध्ये ते डिपॉझिट करू शकतात, अशा प्रकारची सुविधा आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे ही सर्वांसाठी उपलब्ध असलेली सेवा आहे. कारण टपाल कचेऱ्या ज्या आहेत त्या सर्वांसाठी आहेत, त्या काही फक्त लिमिटेड लोकांसाठी नाही आहेत.
बरोबर. खा खातेधारकांसाठीच आहे तसं नाही. सर, अतिशय चांगलं, म्हणजे खूप कमी वेळात आपण ही सेवा त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. दहा तारखेला हा निर्णय जेव्हा लोकांनी ऐकला त्यावेळेस सगळ्यांचीच तारांबळ उडाली आणि मग सगळेजण बँकेकडे धावायला लागले, ज्यांना माहिती होतं ते टपाल खात्याकडेही धावायला लागले. टपाल विभागाने ही कमी वेळात चांगली जी सोय करून दिली ही कशा प्रकारे करून दिली, म्हणजे आपण ह्याची व्यवस्था कशी केली?
आठ तारखेला रात्री जेव्हा असा निर्णय झाला आणि रात्री आठ वाजता मी पण दूरदर्शनवरती हा निर्णय ऐकला, आम्ही लगेच आमची एक एक एमर्जन्सी मीटिंग बोलवली आणि आम्हाला आणि तशाच प्रकारच्या मीटिंग आमच्या वरिष्ठांच्या कार्यालयात सुद्धा होत होत्या. आणि रात्री बारापर्यंत आम्हाला सर्व आदेश प्राप्त झाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेपर्यंत आमच्या महाराष्ट्र राज्यातील खेडेगावातल्या सगळ्यात लहानात लहान टपाल कार्यालयात सुद्धा आम्ही हा निर्णय पोहोचवला. कारण नऊ तारखेला कुठलंही काम होणार नव्हतं आणि कुठलंही काम करायचं नव्हतं. फक्त असलेल्या नोटा ज्या आहेत त्या मोजून त्याचा पूर्ण लेखाजोखा तयार करून तो आम्हाला दहा तारखेला बँकेमध्ये तो पूर्ण पैसे भरायचे होते. आणि दहा तारखेची तयारी म्हणून आम्ही एस बी आयबरोबर कॉन्टॅक्ट केला, कारण एस बी आयकडून आम्हाला सगळी कॅश मिळते, काही ठिकाणी स्टेट बँक ऑफ हैदराबादकडून मिळते, काही ठिकाणी दुसऱ्या काही बँकातून मिळते. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, पोलीस कार्यालय ह्यांच्याकडून आम्ही आम्ही ह्यांच्याशी संपर्क केला, कारण म्हणजे गर्दीचं कंट्रोल करण्यासाठी म्हणून. आणि ह्या सर्वांनी आम्हाला इतकं उत्तम सहकार्य केलं, ते मग त्या स्टेट बँक असू द्या, स्टेट बँक ऑफ हैदराबाद असू द्या, स्टेट बँक ऑफ इंडिया असू द्या किंवा अजून कुठल्या बँका असू द्या, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन आणि राज्य शासन आणि पोलीस कार्यालय, पोलिसांनी सुद्धा अत्यंत उत्तम सहकार्य केलं. त्यामुळे अत्यंत थोड्या वेळामध्ये, कारण आम्हाला एक दिवस मिळाला तयारी करायला, लोकांची आमची आमची जमाजमा करणं, लोकांची सुट्ट्या कॅन्सल करणं, स्पेशल काउंटर्स उघडणं. त्यामुळे परंतु कसं आहे की जेव्हा काही असा काही एक क्रांतिकारक निर्णय जेव्हा होतो तेव्हा आपल्यामधलं आणि सर्वच कर्मचारी उत्साहाने ह्यामध्ये काम करत होते आणि आमच्या स्टाफ युनियननी तर इतकं चांगलं सहकार्य केलं, त्यांनी ह्या सर्व कामाला कर्मोत्सव असं नाव दिलं आणि लहानातलं लहान कर्मचारीसुद्धा ह्या आमच्या नागरिकांना ह्या सोयीसुविधा चांगल्या पद्धतीनं पोचाव्यात यासाठी पोटतिडकीनं काम करत होतं.
अगदी बरोबर. अरे वा, बरोबर
गर्दीतल्या लोकांना पाणी पाजवणं, काही ठिकाणी चॉकलेट वाटल्या गेले आणि अशा प्रकारे लोकांमधील लाईनमध्ये उभे असलेल्या लोकांमधील उत्साह आपण कायम ठेवावा ह्यासाठी आम्ही फार प्रयत्न केले.
बरोबर आहे. आता जाता जाता एक प्रश्न विचारते की नोटाबंदीच्या निर्णयानंतर नोटा बदली करण्यासाठी किंवा पैसे ठेवण्यासाठी लोक टपाल विभागाकडे वळले ही गोष्ट खरी आहे, परंतु याचा उपयोग आगामी काळात लोकांनी आपल्याकडे पैसे फिक्स डिपॉझिट करण्याच्या दृष्टीने वाढेल आपल्याकडची रक्कम, असं आपल्याला वाटतं का?
हो, असं वाटतं. कारण काय की ह्या कारणामुळे का होईना पण लोकांना आपल्या घराजवळच्या टपाल कार्याच्या कार्यालयामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या डिपॉझिट करण्याची सोय आपल्याकडे आहे असं लोकांना पुन्हा एकदा लक्षात आलं. कारण बऱ्याच काही दिवसामध्ये आपल्याला ह्या बँकांमध्येच फक्त अशा सोयी असं लोकांना वाटत होतं आणि फक्त N S C, K V P अशा प्रकारचे काही एम आय एस म्हणा अशा ठिकाणी अशा गोष्टीसाठी लोक टपाल कार्याच्या म्हणजे कचेऱ्यांकडे वळत होते.
हम्म,
पण सांगण्यास आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये असलेल्या जवळपास अकरा हजार ब्रांच पोस्ट ऑफिस म्हणजे खेडेगावामध्ये असलेल्या पोस्ट ऑफिसपैकी दहा हजार पोस्ट ऑफिसेसमध्ये ह्या प्रकारचे विड्रॉल्स आणि डिपॉझिट ह्या मागच्या आठ दिवसात झालेले आहेत.
बरोबर,
त्याचबरोबर जवळपास अकराशे कोटी रुपये लोकांनी ह्या काळामध्ये डिपॉझिट केलेले आहेत आणि जे विड्रॉल्स आहेत त्या मानाने अत्य अत्यंत कमी आहेत आणि एक्सचेंज जवळपास आमचा जो आकडा आहे जवळपास म्हणजे ज्या ज्या नोटा आम्ही एक्सचेंज केलं महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे तीस कोटीच्या आसपास आम्ही रकमा आम्ही चेंज केलेल्या आहेत.
खूप मोठी बचत,
आणि आत्ता तुम्हाला मी मी सांगितल्याप्रमाणे जवळपास आठ लाख नागरिकांनी याचा फायदा घेतलेला आहे.
खूपच मोठ्या प्रमाणात झाला हा उपयोग.
त्यामुळे ह्या सर्व ह्या सर्व गोष्टी करत असताना पोस्टाच्या ज्या गुंतवणुकीच्या वेगवेगळ्या ऑप्शन्स आहेत हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ह्याद्वारे नागरिकांनी टपाल खात्याच्या सर्व सुविधांची पूर्ण माहिती आम्ही पोहोचवण्यास आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत आणि ते आता आपल्या ह्यापुढे त्याचा चांगला उपयोग घेतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
सर धन्यवाद, आपण इथे आलात आणि बँकांच्या बरोबरीने पोस्ट खात्याने या नोटाबंदीच्या निर्णयानंतर लोकांसाठी काय काय केलं आणि लोकांच्या मदतीला कसे धावून गेले याबद्दल आम्हाला माहिती सांगितली.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.